चिमणीसाठी ना मला शेवयाचा उपमा बनवायचा होता. त्यासाठी कांदा आणि टोमॅटो कापून घेतला आणि गाजर किसून घेतलं. शेवया भाजत होते तेवढ्या चिमणी रडायला लागले. तिला आली होती झोप. आता खूप साऱ्या कमेंट येतात तिला गॅस जवळ घेऊन जाऊ नको, पण तिला घेण्यासाठी घरामध्ये दुसरं कोण नाही, त्यामुळे मला तिला घ्यावंच लागतं. मलाही तिची काळजी आहे म्हणून मी तिला व्यवस्थित पकडूनच स्वयंपाक बनवत असते. आता भाजलेल्या सगळ्या शेवया काढून घेतल्या आणि थोडंसं तेल टाकलं कढईमध्ये आणि थोडंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे टाकून घेतले आणि मग कांदा टाकून सगळं परतून घेतलं आणि कांदा थोडा लालसर झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो आणि गाजर टाकून घेतले. आता गाजर आणि टोमॅटो ना तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये थोडीशीच ना मी हळद टाकून घेतली आणि भाजलेल्या शेवया टाकून त्या शेवयांना चांगल्या परतून घेतल्या तेलामध्ये आणि त्यामध्ये ना थोडंसंच पाणी टाकून घेतले आणि कढईवर ना झाकण ठेवून ना ते शिजवण्यासाठी ना शेवया ठेवून दिल्या. हा उपमा बनवायला ना अजिबात टाइम लागत नाही, 5च मिनिटात बनून जातो. आणि हो, ह्या शेवया ना गव्हाच्या आहेत. चिमणीसाठी मस्त असा शेवयाचा उपमा बनवून झाला होता. म्हटलं आता चिमणीच्या पप्पांना तुम्हीच भरवा, पण ही पप्पाची लाडकी पप्पाच्या हातून मस्त अशी खात बसली होती आणि मी चारायला चालू केलं की हिची अशी नाटकी चालू झाली बघा. खायचं पण होतं हिला पण पप्पाच्या हातनं, त्यामुळे माझ्यासोबत अशी नाटकी करत होती ती. खूप जणांच्या कमेंट येतात, ताई आमचं बाळ काय खातच नाही, तुम्ही वेगवेगळे एक्सपेरिमेंट करा, काय काय खाऊ घाला, नक्कीच खाईल. कारण बाळाला काय आवडेल ते आपण नाही ना सांगू शकत. एखादा तर पदार्थ आवडेल त्याला.